गहू निवडून झाले, आता झाडून घ्यावं लागेल हॉल. तिथे पार्सल आपलं डिशवॉशरचं, तर तुम्हाला दाखवते कसं असतं क्लीनर, डिशवॉशर क्लीनर. इथे कियाराला घेतलेले आहे सॉक्स छोट्या मुलांचे आणि हे खूप छान आहे. तर हे लहान मुलांना छान आहे हिवाळ्यात घालायला. आणि बाकी हे भेटतात असे सॉक्स सारखे. नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर बघू शकता इतकं ऊन आहे ना. आणि आता वाजलं एक आणि माझ्या घरातलं सगळं आवरलं, फक्त स्वयंपाक बाकी आहे. स्वयंपाक मी का लेट करते कारण वैभव उशिराच येतात थोडेसे, तर त्याच्यामुळे थोडंसं गरम गरमच करते. तर सकाळी माझं गरम पाणी वगैरे पिऊन होतं, आता कॉफी करेल मला, मग मला एवढी काही भूक लागत नाही. एक्सरसाइज झाली आणि आवरलं माझं. कियारा पण स्कूलमधून आली आहे, खेळते, पूर्ण पाणी पाणी करते बाहेर, हो ना. तर तेच आज ना माझी पार्सल येणार दोन. तर मी ना डिशवॉशर क्लीन राहण्यासाठी महिनाभरासाठी, म्हणजे महिन्यामधून एकदा क्लीन करतो आपण, जसं ड्रम क्लीनर करतो आपण वॉशिंग मशीन, तसंच वॉश डिशवॉशर सुद्धा क्लीन करायचं असतं महिन्यातून किंवा दोन महिन्यातून एकदा. तर ते क्लीनर मागवलेलं आहे. तर ते कसं करायचं काय ते मी तुम्हाला सांगेल. जर लवकर आलं तर आज क्लीन करून दाखवेल. आणि बाकी ना याचं वॉशिंग मशीनचं टॅबलेट मागवलेले आहे, ड्रम क्लीनर टॅबलेट. तर त्या कशा असतात, मी पहिल्यांदाच टॅबलेट बघितलं नाही, तर मी पावडर वगैरे तेच आणायची, पण टॅबलेट मी पहिल्यांदाच मागवल्या. बघू कशा असतात. आणि वॉशिंग मशीन पण ड्रम क्लीनरला लावून देणार आज, बघू. I hope काल आले होते पण मग बहिणीकडे गेली होती मी, त्याच्यामुळे मग काल कॅन्सल केलं आणि त्यांना म्हटलं आज या. तर बघू आज लवकर येतात की नाही. जर आले पार्सल तर मी तुम्हाला दाखवेल, आणि नाहीच लवकर तर मग संध्याकाळी कसे दिसतात ते पार्सल ते सुद्धा दाखवेल. आणि याचं वॉशिंग मशीनचं ड्रम क्लीनर ते लावून दिल ते तर दाखवेल तुम्हाला, पण डिशवॉशरचं बघू जमतं की नाही, नाही तर मी पुढच्या ब्लॉगमध्ये जर लवकर आलं तर लवकर दाखवेल तुम्हाला. तर आता मी स्वयंपाक पीठ मळलेलं आहे, सकाळी वियांसाठी टिफिन केला होता तर पीठ मळलेलं आहे, तर पटकन पोळ्या करून घेते त्याच्यानंतर. आणि इथे ना खूप थंडी वाजते, हे ही पडदे ना तर काचा कशा गार पडतात, त्याच्यामुळे ना आज जाड पडदे लावून द्यायचे. वैभव आले ना त्यांना मी जाड पडदे लावायला लावेल, कारण मी सिंगलच पडदे लावले होते धुतले तसे, तर आता जाड पडदे धुतलेले आहे तर ते लावून द्यायचे. जसे आपले हे आहेत ना तेच पडदे इथे लावायचे तसे, तर म्हणजे थंडी वाजणार नाही एवढी. तर आता मी आणि आयब्रोज केल्या तर खूप छान दिसतंय. मी ना थोड्या जाडच ठेवल्या, नाही तर दरवेळेस ना बारीक एकदम चांगलं दिसत नाही चेहऱ्याला. तर मी तिला म्हटलं आकारच दे फक्त, पण मग थोडेसे जाडच ठेवलेले आहे बघू शकता. आणि बाकी मग फोरहेड वगैरे करून घेतला, छान क्लीन दिसतो चेहरा. तापत ठेवलेला आहे, कॉफी करते एक साईडला आणि एक साईडला पोळ्या पण करून घेते पटकन. पोळ्या काही नाही, आम्हाला तीन चार करायचे आहे फक्त वैभव आणि माझ्यासाठी. एक मी एकच काय पोळी खाते, वैभवसाठी तीन पोळ्या.
आणि केरासाठी दोन. तर इथे ते तवा तापत ठेवलेला आहे, पोळ्या करून घेते. आणि ना आज गहू पण निवडायचे आहे, कारण पीठच नाही आहे. तर मी याचं सिल्वर कॉईन आटा आणलेला होता, तर ते पीठ आहे. आणि आपला मस्त नवीन पोळ्यांचा डब्बा मी काढलेला आहे वापरायला छानपैकी. आणि आपला जुना डब्बा मी तुम्हाला दाखवते पोळ्यांचा. तर हा जुना आहे. तर हा पण कोणत्या कंपनीचा घेतला होता मी, हा Tokyo Diesel made in India काहीतरी, पेनी पेनिकॉल काहीतरी आहे, डिझाईन आहे काहीतरी. हां इथे आहे ना. आणि मस्त आता हा आपला न्यू डब्बा पोळ्यांचा. तर चला आता ना हे करून घेते, पोळ्या करून घेते आणि मग कॉफी करते. तर मी पीठ मळून ना फ्रीजमध्ये डायरेक्ट लगेच ठेवत नाही, सकाळी पिशवीत ठेवते, मस्त छान मऊच असतं. पोळ्या करून घेते आणि मग कॉफी करते. आणि मग भाजीला बघते काय करायचं. शेपूची पण भाजी आहे, भेंडीची भाजी आहे, नंतर पालक आहे. बघते आता काय करायचं. तर इथे पोळ्या झालेल्या आहेत. तर पोळ्या मी थोड्या वेळ टोपल्यातच ठेवते आणि मग डब्यात भरते. तर चला आता कॉफी करून घेते. तर ही कॉफी ना चार टाकावं लागेल तेव्हा ती स्ट्रॉंग होईल.
मस्त कॉफी रेडी आहे, मस्त कॉफी झाली. आता मस्त तिथे बसून भाजी करते काहीतरी, मग बोलते.
नहीं बॉस, इस बार सीरियसली बोल रहा हूँ मैं, प्लीज इस बार माफ कर दीजिए, मेरी पगार मत काटना आप, ठीक है?
कियाराचा खूप आवाज आहे टीव्हीचा.
सॉरी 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 बॉस, माफ कर दो बस लास्ट टाइम।
<laughs> चला,
जी बॉस, काम करता हूँ। अरे मैडम दिख नहीं रहा क्या? देखो ये तो नहीं पेंटिंग्स।
कॉफी पित होती तेवढ्यात फोन आला, तर माझं एक पार्सल डिलिव्हर झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवते, डिशवॉशर साठी मागवलेलं आहे डिशवॉशर क्लीनर. त्याच्यामध्ये खूप कंपन्या येतात, फॉर्च्यून येते, नंतर फिनिश येतं, आणि मी आता हे कोणतं मागवलं ते मलाच नाही माहिती कोणतं आहे. तर इथे बघू शकता आपलं पार्सल. तर मी दाखवते थोड्या वेळाने, आता भाजी करून घेते आणि मग त्याच्यानंतर दाखवते तुम्हाला कोणतं आलेलं आहे. चला, अजून एक पार्सल येणार आहे वॉशिंग मशीनसाठीचं, आणि हे डिशवॉशरचं मागवलेलं आहे. तर इथे कपडे पण झाले, आता कपडे वाळत करते आणि गहू काढलेले आहे इतक्यात बादलीमध्ये इथे, तर गहू निवडायचे, कपडे वाळत करते आणि त्याच्यानंतर दाखवते डिशवॉशरसाठी मी काय मागवते, क्लीनरसाठी, पूर्ण डिशवॉशर क्लीन करण्यासाठी. आणि त्याचा वास पण खूप छान येतो डिशवॉशरमधला. तर चला आधी कपडे वाळत करून घेते पटकन.
नई कंपनी ओपन हुई है यहाँ पर और आप।
प्रॉपर हैंड वॉशिंग, देखिए इन्फेक्शन कंट्रोल के लिए एक बहुत ही इंपॉर्टेंट प्रोसेस है hand washing and hand sanitization. So P D C A use करके कैसे वो हैंड वॉशिंग का जो स्टेप्स होता है वो कैसे करेंगे उसके ऊपर भी ट्रेनिंग हो सकता है। इसके बाद देखिए ट्रेनिंग, जैसे बोला हैंड वॉशिंग का ट्रेनिंग। सो एक ट्रेनिंग होने के लिए एक रजिस्टर होना चाहिए, किसके ऊपर ट्रेनिंग दे रहे हैं, कौन सी डेट में दे रहे हैं, कहाँ का ट्रेनिंग हो रहा है और ट्रेनिंग का एजेंडा क्या है और।
तर इथे गहू निवडून झालेले आहे माझे. आता ही लास्टचे आहे, तर भरपूर घाण निघालेली आहे इथे. लास्टचे कसं खाली जातात गहू ना कोठीमध्ये, तर खाली खाली खूप जास्त घाण असते. तर मी तसेच पाकडून घेते सगळे. आणि खडे नाहीये, पण बाकी दुसरं घाण म्हणजे अशी गवताची घाण, कवड्या काही थोड्याशा असं, तर ते पाकडून घेते. आणि त्यात मोहरी का मोहरी वाटतं त्याच्यामध्ये खूप, तर ती सुद्धा मी पाकडून घेते पूर्ण. तर इथे आपले गहू पण निवडून झालेले आहे, पाकडवून घ्यावं लागते नीट. तर इथे गहू निवडून झालेले आहे आणि तुम्हाला मी पार्सल दाखवते. माझं डिशवॉशर क्लीनरसाठी आणलेलं. तर ह्यावेळेस ना मी नऊ किलो गहू घेतले आणि तेवढे दळून आणणार आहे. इथे गहू निवडून झाले, आता झाडून घ्यावं लागेल हॉल. तिथे पार्सल आपलं डिशवॉशरचं, तर तुम्हाला दाखवते कसं असतं क्लीनर, डिशवॉशर क्लीनर. एकदम छोटीशी बॉटल असते क्रिस्टलची, बघू शकता इथे जवळ येऊन. तर अशी बॉटल असते क्रिस्टल. तर कसं क्लीन करायचं ते लेमन फ्रेश आहे, लेमन फ्लेवर आहे, त्याच्यात वेगवेगळे फ्लेवर, जॅस्मिन, लेमन, पण मी लेमन मागवते नेहमी. आणि याची प्राइस ना किती आहे, चारशे नव्याण्णव आहे, पण ते मला दोनशे सहा रुपयाला भेटलेलं आहे. तर असं, तर जेव्हा मी क्लीन करेल ना डिशवॉशर त्यावेळेस तुम्हाला दाखवते. तर इथे चहा ठेवलेला आहे आणि झाडं बघत होतो वरती गच्चीवर जाऊन, इतका मोहर आलाय ना आंब्याच्या याला झाडाला, खूप सारा मोहर आलाय. जेव्हा आंबे येतील ना त्यावेळेस तुम्हाला दाखवेलच. प्रत्येक फांदीला मोहर आलेला आहे. तर मग वरती गेलो तो पान टाकण्यासाठी आणि इथे इथे चहा ठेवलेला आहे. गहू दळायला जायचं आहे, पीठच नाही कारण. आणि डिशवॉशरला म्हटलं संध्याकाळी तुम्हाला दाखवेल, क्लिनिंगला लावेल तेव्हा. आणि दुसरं पार्सल होतं ना माझं वॉशिंग मशीनचं, ते आलंच नाहीये, बहुतेक उद्या वगैरे येईल, त्यावेळेस दाखवेलच जेव्हा येईल तेव्हा. पण डिशवॉशरचं तर आलं. तर चला आता इथे चहा होतोय यांचा.
दूध पण संपून गेलं लवकरच, दूध आणावं लागेल. तर इतक्या चिमण्या येतात ना इथे खिडकीमध्ये खाण्यासाठी तांदूळ ते मी बांधलेले, खूप येतात इतक्या चिमण्या, मी तेच बघत होती. तर दळण टाकलेलं इथे आणि वातावरण बघू शकता एकदम छान झालेलं सनसेट. तर तेच मेन रोडला जातोय आणि ना हे घ्यायचंय मला कियारासाठी टोपी वगैरे, कियारा नाही टोपी नाही बघायची रे, हँड ग्लोव्ह वगैरे हँड ग्लोव्ह बघायचे आणि माझ्यासाठी टोपी चांगली आहे भेटली तर टोपी बघायची आहे, कारण इतकी थंडी वाजते ना त्याच्यामुळे. आणि विहानसाठी आपलं हँड ग्लोव्ह. तर तेच मस्त वातावरण आहे आज, दळण टाकलं जाताना घेऊन जाऊ आम्ही.
हे गाड्यावर ते लूज पडून जातात.
ते पण बूट टाईप घ्यायचे का तर चार चार काय यांना घरात घालायला
आहे का?
काय नाही तरी आज एवढी काही गर्दी नाहीये ना.
हा, इथे होतं ना एक लहान मुलांचं दुकान.
साल भर
छोट्या मुलांची
भाजी भाजी करतात दोन दोन एकरचे मालक आहे सगळे.
मला घेतले धर हे तुला आणि हे विहानला. हा ते शूज कसे बघू बरं मला एक मिनिट दाखव. भारी आहे ना, वरतून हे प्लास्टिक
हा
काय
सारखं छान आहे, पण खूप टिकतील पण हे असे.
हा.
गाडी वीस रुपये गाडी पुढे नाही दोन मिनिट.
दाखव. इथे कियाराला घेतलेले आहे सॉक्स छोट्या मुलांचे आणि हे खूप छान आहे. तर हे लहान मुलांना छान आहे हिवाळ्यात घालायला. आणि बाकी हे भेटतात असे सॉक्स सारखे.
पब नाही ना भाई, पब नाही ना, पब एक गाडीवर आहे, नेमका माल संपेल.
तर इथे कियारासाठी घेतलेला आहे आम्ही आणि विहानसाठी हँड ग्लोव्ह वगैरे घेतले. आणि कियारा आणि विहानसाठी छान मस्त पायासाठी पायात घालायला घेतले, कारण ते चप्पल घालतच नाही, चप्पल आहे त्यांच्याकडे घरातल्या पण ते घालतच नाही. पण माझा ही सॉक्स टाईप आहे, मस्त घालून देईल मी त्यांना.
कितना छोटा? वीस वाला नाही, वीस वाला तीस रुपये झाला. ते आपण घेतलेले आहे.
तर इथे मी हे घेतलेलं आहे हिवाळ्यात घालण्यासाठी गाडीवर, बघू शकता खूप छान मिळालं इथे. आणि टोपी घेतली, मस्त टोपी मिळाली मला. तर हे दुकान आहे काय मेन सिग्नलच्या ना कोपऱ्यावर आहे हे, तिथून हे मिळालं, खूप मस्त मिळालं मला, एकदम गरम आहे, बस टेन्शनच नाही ना आता.
चला,
तुला वाटलं तर खाली करून घे वाटलं.
हा वाटलं तर असं हा खाली करून घेते,
हे बघ, हे एका वेळेस पण आहे उन्हाळ्यात, उन्हाळ्यात पण आहे आणि
म्हणजे गळ्याला पण थंडी नाही वाजणार. हा उन्हाळ्यात पण मस्त वापरायला आहे, स्कार्फ बांधण्यापेक्षा मस्त आहे. हँकी काहीतरी आहे पण दुकानाचं नाव दिसत नाही. तर
झालं ना? उन्हाळ्यात पण येते.
हा उन्हाळ्यात पण काय
काय म्हणतात हे सोपं आहे.
मला तर पॅक बसणार नाही, पण ते पॅक बसलं असतं.
हे ही काय आणतोच घेते.
इथे वियांसाठी घेतलेले घरात घालण्यासाठी. घाल वियान. कियाराची भारी पिंक भेटली ना.
हम्म.
वा, आता काढायची नाही हा, झोपताना पण घालून ठेवायची, काही नाही,
इतके घालेल ना म्हणजे.
म्हणजे थंडीच वाजणार नाही. मस्त आहे. तर मी आल्या आल्या ना पहिल्यांदा स्वयंपाक केला. तर इथे बघू शकता भात मस्त गरम गरम इंद्रायणी भात केलेला आहे. त्याच्यानंतर उडदाची डाळ केली पालक डाळ टाकून, आणि मस्त इतकी छान ब्लेंड केलं करून, आणि मस्त ना आलं लसूण आणि हिरवी मिरचीची फोडणी दिली आणि कोथिंबीर कुटून त्याची फोडणी दिलेली आहे. आणि इथे पोळ्या केल्या गरम गरम आता इतक्यात, तर आता डब्यात ठेवून देते. तर मस्त मस्त आपल्या नवीन नवीन डब्यात गरम गरम पोळ्या. आणि ह्यावेळेस पीठ इतकं छान दळून दिलेलं, इतकं मऊ पीठ, म्हणजे मऊ पोळ्या आल्या होत्या. तर पोळ्या झालेल्या आहे इथे. आणि तेच माझ्यासाठी मी हे घेतलं, तुम्ही बघितलं असेल टोपी घेतलेली आहे छानपैकी, एक टोपी घेतली. त्याच्यानंतर हे स्कार्फ टाईप घेतलेलं आहे आणि इतकं छान आहे, गळ्यातून घालायचं आणि इथे लावायचं, तुम्हाला मी दाखवलंच होतं. आणि विहान त्यांच्यासाठी मस्त मी सॉक्स टाईप शूज आणले घरात घालण्यासाठी, ते बघितले असतील. तर तेच डिशवॉशरचं लिक्विड मी म्हटलं आता लावू, पण माझा उशीर होऊन गेला, आता साडेनऊ वाजले आणि भांडे पण मला लावावं लागतील, तर खूप उशीर होऊन जाईल, कारण डिशवॉशरचं लिक्विड लावायलाच दोन अडीच तास त्यालाच लागतील आणि त्याच्यानंतर भांडे, मग खूप उशीर होऊन जाईल. तर मग म्हटलं पुढच्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवेल ते. तर चला आता जेवण वगैरे करून घेतो. आणि मेथीच्या भाज्या पण आणलेल्या आहे, मी कोथिंबीर आणली निवडून ठेवली आणि मेथीच्या भाज्या पण निवडून ठेवायच्या मला थोड्या वेळाने, तेव्हा बोलते तुमच्याशी.
तो एंटीज के बाद में इन्वेंट्री मैनेजमेंट सिस्टम कैसा होता है वो देखेंगे, फिर डिजास्टर मैनेजमेंट सिस्टम या फायर सेफ्टी वगैरह देखेंगे, फिर क्वालिटी मैनेजमेंट सिस्टम देखेंगे और उसके बाद में डिस्कस प्रिवेंशन का कंट्रोल देखेंगे।
तर पीठ ओतून ठेवते आता.
आपको कोमा स्केल क्या होता है, फिर इसके बाद में आपका पॉलीट्रॉमा को, फिर सीपीआर के बाद में आपको के एडमिशन वगैरह क्या होती है, फिर आपको कोमा स्केल क्या के बारे में बात करेंगे, सी पी आर कैसे करते हैं, फिर सी पी आर के बाद में।
मेडिको लीगल कैसा क्या एनओसीज वगैरह क्या होती है, फिर ग्लासगो कोमा स्केल
लागून गेलं.
क्या करना चाहिए, फिर इसके बाद में एडवर्स ड्रग रिएक्शन क्या होती है, फिर ब्लड ट्रांसफ्यूजन रिएक्शन क्या होती है और इनसे बचने के लिए हमें किस तरह से कहाँ रखना है, कैसे रखना है।
तर इथे फुल डबा भरलेला आहे, आठ किलो पीठ होतं.
इसके बाद में अपना आ गया है।
तर फुल डबा भरला. तर मी ना पिठामध्ये हे टाकते एक दालचिनीचा तुकडा मध्ये एकदम मध्ये घालून देते,
जो आएगा तो ड्रग की क्या क्या सावधानियां रखना चाहिए। फिर इसके
म्हणजे त्याला असं जाळं वगैरे लागत नाही.
life care, end of life care के दौरान हमें क्या क्या सावधानियां रखना चाहिए, किन बातों का ख्याल रखना चाहिए, वो सारी चीजें देखेंगे। इसके बाद में बेसिक लाइफ सपोर्ट में और एडवांस लाइफ सपोर्ट में क्या अंतर होता है, ये सारी चीजें देखने के बाद में हम।
तर इथे ना शेकोटी केलेली आहे आणि इथे मी भाज्या निवडते आता. मेथीच्या भाज्या दोन आणल्या होत्या, उद्या डब्याला लागतील म्हणून. आणि मस्त जेवण झालं, डिशवॉशरला भांडे लावले आणि इतक्यात आवरलं. आणि म्हटलं चला आता वैभवने शेकोटी केली तर म्हटलं चला आता हे करू, भाज्या निवडू. तर तेच असा होता माझा पूर्ण व्लॉग. कसा वाटला ते नक्की सांगा. आणि माझं पार्सल तुम्हाला मी दाखवलं, डिशवॉशर डीप क्लिनिंगसाठी मी काय मागवते आणि ते स्पेशल मी व्हिडिओ बनवेल डीप क्लिनिंगचा नंतर, तर तो मी शेअर करेलच नंतर पुढे. तर आता व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमचे काय.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.